संध्याकाळ.
मी काय बोलतो, शाळेत जाता का तुम्ही?
नाही जरा या ते असले चालत नाही.
शाळेत शर्यतीच्या शाळेत जात नाही मग सर बीर काय बोलत नाही का गेल्यावर?
आम्हाला काहीच बोलत नाही ना दे ना खानदानी.
हा, thank you बालांनो. मित्रांनो, आपली इथं आहे कुंडलचा अड्डा, तर आम्ही चाललो आता कुंडलच्या शर्यतीला. तर तुम्हाला आता टॉपची पैरे आलेले दाखवतो, बैल वगैरे दाखवतो मस्तपैकी. आणि आज कुठले कुठले बैल आलेत मोठे मोठे तुम्हाला दाखवतो, कारण की आज पिसट्ट्याला पण अड्डा आहे आणि कुंडलला पण आहे. तर आपण बघूया अड्ड्यात किती मोठी बैल येतात आपल्याकडे किंवा पनवेलला जातात, तुम्हाला दाखवतो. आणि पंकज माझ्यासोबत आहे. पहिला आम्ही कर्जत जाणार आहे, थोडंसं काम आहे, कर्जतचं काम झालं का लगेच अड्ड्यात तुम्हाला दाखवतो. चला
चला भेटूया अड्ड्यामध्ये.
मित्रांनो, आपण आता घुसतोय कुंडलमध्ये आणि हे बघा, बघू शकता गाड्यांची लाईन लागलेली आहे. आणि आता म्हणजे गाड्या भरपूर आलेल्या आहेत. चाललोय आता आम्ही पण अड्ड्यात, तुम्हाला गेल्यावरती दाखवतो बैल वगैरे. बघा, छोटे पण आलेले आहेत. आता मला अजून अड्ड्यामध्ये गेल्यावर मस्त की दाखवतो बैल वगैरे. चला मग, मला तर असं आता अड्ड्यात आलं वाटतंय, पनवेलला जास्त गाड्या गेल्या नाही, कारण की ते एवढी गर्दी झाली ना. आणि आज त्यामध्ये संडे, तर आपली सगळी पब्लिक जवळच्या अड्ड्यावर 100% येणार आहेत. आणि आता तुम्हाला दाखवतो मी का किती गर्दी झाली आणि किती गाड्या लागल्यात. बघा, पूर्ण गाड्यात लागल्यात, वरपर्यंत गाड्या आहेत आणि पब्लिक पण फुल चालू आहे. आणि संडे असल्यामुळे आज आपल्या अड्ड्यामध्ये कुंडलच्या डायरेक्ट तुफान गर्दी झालेली आहे. आणि मग तुम्हाला आता मी भावांनो एकदम खतरनाक बैल दाखवतो बघा फक्त आता, कारण की गर्दी असल्यामुळे बैल पण टॉपची जाणार सगळे अड्ड्यामध्ये. चला मग तुम्हाला दाखवतो एकदम खतरनाक बैल आणि सगळी टॉपची बैल. हा समोरच एक नंदी बघा कसा, हे बघा, हे बघा. तुम्हाला आता अड्ड्यात गेला अजून दाखवतो मित्रांनो. जरा जोरात आवाज झाला पाहिजे.
आमचं बैल शेलू जवळ.
माझं नाव राहुल संभाजी मसने, आम्ही शेलूचे आहेत आणि आमचा बैल हा मोहित शेठ सचिन मसने शेलू, 2020 ग्रुप शेलू आणि आर्थिक अर्जुन मसने शेलू यांच्या नावाने पळतो.
हा आज बैलांनी गुलाल घेतला, तुमचा आनंदाबद्दल काय सांगाल आज?
आज आम्हाला खूप आनंद होतो, कारण आमची इच्छा होती आम्ही तकदीरमध्ये आमचा बैल टाकावा आणि आज आम्हाला त्यांनी पैरा दिला आणि गाडी गुलाबात पण राहिली.
तर मी काय बोलतो आता, जो आता तुम्ही गुलाल घेतलाय आणि आपला पायऱ्याचं नाव काय?
तकदीर.
तकदीर. तर बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही बाकी?
बैलाबद्दल म्हणजे बैल आम्ही वरून घेतला, गटपास करून घेतला होता.
हा,
बैलाची आता ही 19वी शर्यत आहे.
19.
हा, या सीझनची 19वी शर्यत गुलालातच आहे बैल, त्याची गाडी पडली नाही आहे.
तर बैलाला तुम्ही काय खायला घालता, एवढं शर्यती करतोय?
19वी शर्यत. आणि नॉर्मल गाणं आहे त्याचा, खुराक वगैरे, ऊस आणि मका आणि दूध वगैरे एवढं आहे.
हा, धन्यवाद दादा थोडी माहिती दिल्याबद्दल.
मध्ये बैलाचं नाव तकदीर.
तर बैल आपला हा कोणाच्या नावाने बोलतो?
बैल आपला ग्रुपच्या नावाने बोलतो, दोस्ती group Karjat, Wazir group Barne group, lucky group Shelu या नावाने बैल बोलतो.
तर आज गुलाल घेतला, बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल सांगू तेवढं कमीच आहे. बैल आपला रोज आपला गुलालातच आहे. बैलाचा स्पीड पण एवढा आहे का सांगू शकत नाही.
तर आपल्याला आतापर्यंत बैलांनी शर्ती किती गेले?
बैलाच्या या सीझनला बरेच 30-40 शर्ती बैलाच्या झाल्यात, त्यातल्या मोजक्याच म्हणजे 2-3च पडल्या असून.
जर आपला कुंडलचा आता जवळ आहे आपल्याला, तर कुंडलचा आता एवढा भरला आहे आणि खूप पब्लिक आलेली आहे, त्याच्याबद्दल कुंडलचा अड्डे आणि फाटी कशी आहे?
फाटी एकदम चांगली आहे, नियोजन पण पूर्ण.
मित्रांनो, कुशुलीचा आप्पाचा मातंड इकडे एकदम साईडला मांडलेला आहे बघा. पहिले तर आपली ओळख सांगा.
सुभाषानंतर बडे बक्की
दादा, आपला दत्ता बैल आहे, तर आता टॉपमध्ये बोलतोय, त्याबद्दल काय सांगाल?
15 वर्ष पळतोय, पळतोय अजून पण टॉपमध्ये पळतो.
हां दादा, आपण ह्यो कुठून घेतलेला?
मी घेतलेला कशेलशी,
कसे हा बैल कुठून घेतलेला?
कशेलामधून प्रभाकर देशलेंचा बैल घेतलेला.
बैल घेतलेला. तर दादा, बैलाबद्दल अजून काय सांगाल तुम्ही?
बैलाचं आता खासियत आहे, चांगला पळतो अजून परत.
आणि दादा, तुम्हाला आपला म्हणजे शर्तीचा येड कधीपासून लागला?
लहानपणापासून पिढ्या पिढ्याच गेला होता.
लहानपणापासून पहिले. हां, अजून दादा आपल्या दावणीला किती बैल आहेत?
आता दोन आहेत.
दोन आहेत. त्याचं नाव काय आता?
त्याचं नाव सोन्या आहे.
सोन्या. तर दादा, आजचा पायरा कोण आहे आपल्या बैलाला?
आता पहिला रायफल आहे,
रायफल कुठला?
अकोलवाडीचा रायफल.
अकोलवाडीचा. अच्छा, धन्यवाद दादा थोडीशी माहिती दिल्याबद्दल. शेठ भोपतराव यांचा सर्जा हे बघा, बसला इथं शांत सावलीला बसलाय. शांत का रे मारतो रे? शांत का मारतो? मारतो.
थांब जरा 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब सर, 2 मिनिटं.
दादा, पहिलं आपलं नाव सांगा
आराध्य साईनाथ राऊत.
आणि दादा आपल्या बैलाचं नाव आणि गावाचं?
शिवा. गावाचा अंबरनाथ जांभवली.
तर बैलाबद्दल काय सांगाल आपल्याला?
बैल काय एक वर्ष बेमारी होता, आजारीमध्ये गेला बैल.
हां हां.
आता आम्ही लोडिंगला आणला त्याला. आता 2-3 शर्ती मारलेल्या आहे.
आज दादा बैल आपला गुलालामध्ये, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आजचा नियोजन सचिन राऊतने केलेलं आहे.
हां,
आमची घरचीच गाडी पळाली आज.
आता काय, आता घरचीच गाडी पलते आज.
घरची. दादा, बैल आपण कुठून घेतलेला?
हा आम्ही घेतलाय औरंगाबाद शिवाजी.
एवढ्या लांब नाही घेतलेला आहे का? आणि आता तुम्हाला एकदम टॉपमध्ये पळतो बैल, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हो.
बैलाचा बोलल तेवढा कमीच आहे, कारण की पहिला बैल आम्ही आणला तेव्हा तो दुसरा होता, तेव्हा त्यांनी 35च्या वरती शर्ती मारली.
हां हां. आणि बैलाला आपल्याला काय झालेलं?
बैलाला खर्तूक आणि हे झालेलं आहे, खर्तूक झालेलं आहे.
आता ओके ना?
आता ओके ते.
तर धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल. आणि ते तर मित्रांनो, आपल्या भावाचा बैल आहे सर्जा वालवलीचा. आणि भावा, बैलाबद्दल काय सांगाल?
बैलांनी आज परत कायम गुलालातच आहे. बैलांनी आम्ही कधीच आम्हाला नाराज केला नाही. आज परत थोडंच बोलू शकतो.
जिथे हा बैल कुठून घेतला आपण?
हा बैल वेणगावरून घेतला होता मी.
वेलगावरून. तर आता सध्या टॉप मध्ये बोलतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सध्या टॉप मध्ये बोलतो. आज पण चांगली अंतरात गाठी केली त्यांनी, त्याच्यामुळे आम्ही काहीच बोलू शकत नाही.
हां.
आणि आज परत बैलांनी आम्ही कधीच नाराज करून दिला नाही, कायम गुलालातच आहे.
आणि आजचा पायरा कोण नियोजन कोणी केलेला?
आज नियोजन माझ्या पप्पांनीच केला होता, मनोज शेठ कांबेर यांनीच. आणि तो बैल पण आपला घरचाच आहे, असं काही विषय नाही आहे. बैल कडावचा आहे तो, चांगली गाडी पळाली.
आणि आपला बैल इथं पळतो का वरती घाटावर पळतो?
नाही नाही, बैल आपला बिंदोडलाच पळतो. जेव्हा बारीक लहान होता तिथपासून आम्ही त्याला पूर्ण ट्रेन केला, तिथून बैल बिंदोडलाच पळतो.
तर मी काय बोलतो आता आपला जित्या, तर आता बैल सध्या टॉपमध्ये गुलाल आहे. आजचा आनंद याबद्दल काय सांगाल?
आज चांगल्या पद्धतीने गुलाल केला आणि चांगल्या अंतरात गाडी केली त्यांनी, बस एवढंच बोलू शकतो.
धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल जितेश शेठ. तर भावा असंच पुढे जा, असंच गुलाल घेत राहा. आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. थंड असल्यामुळे खूप गर्दी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण पब्लिकनी भरलेलं आहे. हे बघा दादा, गाडी कुठली आहे? कुठली गाडी आहे? नंद्या. तर आज गुलालामध्ये काय सांगाल गाडी? आज गुलालामध्ये गाडी काय सांगाल?
काय नाही, बैलांनी भरपूर दिवसातली गुलाल केला, मस्त वाटला आम्हाला.
हा, आणि आजचं नियोजन कोणी केलं दादा?
नियोजन आपला रोहित भोईर आणि
हा, आणि आपला बैल कुठले दादा?
धामणगाव.
धामणगाव. दोन्ही पण
धामणगाव वडपे भिवंडी.
भिवंडी. तर दादा आज तुम्हाला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा, असंच गुलाल घेत राहा. धन्यवाद. मित्रांनो बघा, छोटे आदात गाडा मालक. तर तुमची नावं सांगा बालांनो, काय काय? हा दादा, बैलाचं नाव काय? नकरे. आता तुम्ही बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे.
हा हा, आजच्या शर्यत झाली का?
नाही, जमलेली पण कॅन्सल.
मला बैलाच्या कडाला सकाळपासून कोण असतंय? आणि मी काय बोलतो, बैलाला फिरायला कोण येतं? आणि बैलाला खाला काय घालतो? बैलाला खाला का टाकतो? हा, मी काय बोलतो, शाळेत जाता का तुम्ही?
शर्यती
शाळेत शर्यतीच्या शाळेत जात नाही मग सरबीर काय बोलत नाही का गेलो?
नाही, काहीच बोलत नाही ना दे ना खानदानी.
हा, thank you बालांनो. आता बघा, ह्यो गावठी बैल आहे गुंडा. आता सध्या बिनजोडमध्ये टॉपमध्ये पडतोय. आणि तो शंकर भाऊ कुठला बोलतो? खालापूरचा आहे शंकर. तर मित्रांनो आज गुलालामध्ये आहे आणि आता सध्या गावठी असून बघा टॉपमध्ये पळतो लागले. आता बिनजोडची त्याची एक पण शर्यत पडली नाही आणि मालकाचं नाव खूप करतोय. इथं पण पला घाटावरती पण त्यांनी बरेच ठोकलेले आहेत आणि आता पण इथं वरती इथं बिनजोडला पण त्यांनी खूप आता ठोकलेले, मोठे मोठ्या गाड्या ठोकल्या आहेत. वय तर दिसायला छोटासा आहे पण करामध्ये त्याच्या लय मोठे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, सुंदर आत्ता बिनजोडमध्ये खूप गुलालामध्ये आहे आणि खूप असं नाव करतोय मालकाचं. तर बघू शकता, जराशी त्याची शिंग आहेत जरा आगली वेगळीच आहेत आणि सध्या आता टॉपमध्येच पळतोय. दीपक शेठ सावंत यांचा.
जी शर्यत करील त्याची डिपॉझिट कट होणार नाही, त्याला बक्षीस मिळणार आहे मंडळातर्फे. लवकर या, आम्ही लवकर शर्यती चालू करू. लवकर या त्या ठिकाणी बाजूला, सगळ्यांचे नाव आहे त्या ठिकाणी. नऊला तरी हजार.
बघ ते आतला बघ तू बाई.